अ, जय शबरी माता, जय आदिवासी. तर हा आजचा व्हिडिओ बनवण्याचे कारण असं की महाराष्ट्रामध्ये आमचे आदिवासी बांधव तर अ, यांचे शबरी आवास योजनाचे घरकुल असेल, प्रधानमंत्र्यांचे जे घरकुल, प्रधानमंत्र्यांचे आवास योजनाचे घरकुल आहेत आणि बरेचसे ठिकाणी ग्रामसेवकांनी पहिले चेक दिलेत, दोन चेक दिलेत आणि निधी बऱ्याचशा ठिकाणी थांबवलेला आहे आणि ते चेकच नाहीत. म्हणून आपण असं ठरवलं की हे चेक का जमा नाही केले तेव्हा ग्रामसेवकांवर कशी कारवाई होईल याच्यावर आपण एक निर्णय घेतला की जर ग्रामसेवकांनी जाणून बुजून या काही गोष्टी केल्या असेल तर यांच्यावर आपल्याला माहितीचे अधिकार आणि यांच्यावर कशा पद्धतीने कारवाई करता येईल त्यासाठी आपली संस्थेच्या वतीने आपण निर्णय घेतलेला आहे. ज्याही ग्रामसेवकांनी जर कुठं नालायकपणा केला असेल, कोणाचं ऐकून काही गोष्टी केल्या, दोन कानामागं सणासण लावायच्या ग्रामसेवकांना, त्याला बी दाखवून द्यायचे की त्याची अवकात काय म्हणून. आपण या गोष्टी जर नाही केल्या तर मी म्हणतोय येणाऱ्या भविष्यामध्ये आपल्या आदिवासी बांधवांना हे लोक असेच नडणार आहेत. तेव्हा आपण सर्वजणांनी इथून पुढे लक्ष देऊन या गोष्टी करल्या पाहिजेत आणि ग्रामसेवकांना लवकर त्यांचे कामं आपल्याला दाखवून दिले पाहिजे. आणि त्याच्यासाठी शबरीमाता भिल आदिवासी कल्याणकारी संस्थेमधून मी पूर्ण माझ्या कार्यकर्त्यांना सांगतो, ज्याही ग्रामसेवकांनी अशी गलती केली असेल खरंच दोन कानामागं लावा, नंतर बघू काय.